विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड कारदगा परिसरात स्वातंत्र्य दिन उत्साहात. बारवाड कारदगा, मांगूर, भोज, कुन्नूरसह परिसरात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन कार्यक्रम विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहाने पार पडला. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शाळा, कॉलेज, ग्रामपंचायत, सहकारी संस्था, युवक मंडळांच्या वतीने ध्वजारोहण करून तिरंगा ध्वजाला मानवंदना देण्यात आली. तर शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे कार्यक्रम पार पडले. याचबरोबर गणेश उत्सव 8 दिवसावर येऊन राहिला असल्याने गणेश मंडळांनी स्वातंत्र्य दिन उत्सवाच्या निमित्ताने मंडप घालण्याचा व व्यासपीठ उभारण्याचे काम सुरू केले आहे. बारवाड येथील श्री न्यू दत्त तरुण मंडळाने नव्याने तयार केलेल्या मिरवणूक ट्रॉलीचे पूजन करून वर्गणी शुभारंभ केला. मित्रो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
कोण करणार? पूजन देखील रंगराव यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. या ध्वजाचं ध्वजारोहण देखील रंगराव यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
बोलो भारत माता की वंदे वंदे.